नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मिक्स गॅलरीमध्ये. मी तुमचा मित्र शहरत. मी आता आहे गेटवे ऑफ इंडियाला. इकडे गेटवे ऑफ इंडिया आणि इकडे ताज हॉटेल. तर चला मित्रांनो, आपण जाऊया एलिफंटा आयलंड. एलिफंटा गुफा जाण्यासाठी फेरीच्या माध्यमाने जावे लागते, ज्याच तिकीट साधारणपणे 200 ते 300 रुपये इतके असते. आपण तिकीट घेतले आहे, तर आपण जाऊया बोटमध्ये. या ब्लॉगमध्ये मी घेऊन जाणार तुम्हाला एलिफंटा लेणी बघायला. बाकी तिकीट, टायमिंग, सगळी माहिती तुम्हाला आज मी या ब्लॉगद्वारे देणार आहे. व्हिडिओ पुढे जाण्याआधी जे माझ्या चॅनलवर नवीन आहेत ते चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ चांगला असला तर लाईक आणि शेअर नक्की करा. तर आपण बोटमध्ये बसलोय, आपण निघालोय आता. एलिफंटा लेणीला जाण्याची पूर्ण माहिती मी या ब्लॉगद्वारे देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. बोटचं तिकीट तुम्हाला गेटवे ऑफ इंडियाच्या एंट्री गेटला भेटेल. तिकीट घेऊन तुम्ही फेरीचा एन्जॉय घेत तुम्ही जाऊ शकता. एलिफंटा गुफा जायला तुम्हाला एक तास लागतो जवळपास. लेणी युनेस्को जागतिक वारसा स्थळ म्हणून ओळखली जाते आणि अतिशय सुंदर आहे. एलिफंटा लेणीला भेट देण्यासाठी आवश्यक माहिती वेळेबद्दलची. आपण एलिफंटा केव का पोहोचलोय. एलिफंटा लेणी गेटवे ऑफ इंडियापासून 10 किलोमीटर अंतरावर आहे, जे अरबी समुद्रात हे पर्यटनस्थळ स्थित आहे. याच्या चारही दिशाकडे पाणी आहे. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 पर्यंत. सुट्टीचा दिवस (Closed) सोमवार (Monday). प्रवासाचे ठिकाण (Starting Point) Gateway of India, Mumbai. तुम्हाला सर्व माहिती डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. इथे एक मिनी ट्रेनची छान अशी सुविधा दिली आहे. मिनी ट्रेनचा आनंद तुम्ही फक्त 18 रुपयात घेऊ शकता. तुम्ही नक्कीच ट्राय करा मिनी ट्रेनचा. एलिफंटा गुफा हे महाराष्ट्रातील मुंबईजवळ अरबी समुद्रातील घारापुरी बेटावर आहे. इथे फॉरेनचे पर्यटक येतात. हे जगप्रसिद्ध पर्यटक स्थळ युनेस्को जागतिक वारसा स्थळ आहे. हे बघा, स्कूलचे स्टुडंट आले आहेत पिकनिकला, पंजाबवरून आले आहेत. तुम्ही पण नक्की या. हे मुंबईच्या किनाऱ्यापासून सुमारे 10 किलोमीटर दूर रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यात घारापुरी बेटावर आहे. हे बघा फॉरेनर, हे लोक फॉरेनहून येता आणि तुम्ही इंडियातून असून येत नाही. चला पुढे. तुम्हाला चालण्याचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही शिफ्टिंग चेअर पण इथं उपलब्ध आहे. बघा, ते फॉरेनचे लोक शॉपिंग करताय. तुम्ही पण या आणि शॉपिंग करा. गुफाकडे जाण्याआधी घारापुरी ग्रामपंचायतने टॅक्स गेट, जो पॅसेंजर टॅक्स द्यावा लागतो, इथे प्रत्येक व्यक्तीचे 5 रुपये द्यावे लागतात. आपण टॅक्स गेट क्रॉस केला, आता जाऊया पुढे. हे स्थळ मुंबईच्या गजबजापासून दूर निसर्गरम्य आणि शांत वातावरणात आहे. इथे तुम्हाला खूप सारे शॉप्स बघायला भेटतील. तुम्ही इथे वस्तू खरेदी करू शकता, जस की कॅप, गॉगल्स, खूप साऱ्या वस्तू इथे आहेत. फॉरेनर तर तुम्हाला आता भेटतच राहतील. राहिला विषय हॉटेल रेस्टॉरंट्सचा, हे बघा Krishna restaurant, Rajmahal veg restaurant, फक्त व्हेज आहे इथ. महेश्वरी रेस्टॉरंट. आपण जाऊया नटराज रेस्टॉरंटला. तुम्ही मेन्यू कार्ड बघू शकता.
आपण आता ब्रेकफास्ट करू, मग पुढची जर्नी चालू करू. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. थंडगार बिसलेरी घेऊन आपण जाऊया आता मेन टार्गेट बघायला. तर आपण आता पोहोचलो एलिफंटा गुफाच्या अगदी जवळ. गेटवर पाठीमागे बघू शकता तुम्ही बोर्ड लावले. येथील पाषाणात कोरलेले शिल्पकला आणि वास्तुकला अत्यंत अद्भुत आहे. मुख्य लेण्यातील त्रिमूर्ती सदाशिव शिवाचे तीन मुख असलेले शिल्प सर्वात प्रसिद्ध आहे. ते पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. येथे एकूण 7 लेण्या आहेत. हे एलिफंटा गुफा इतिहास, कला, आध्यात्मिक आणि निसर्ग यांचा संगम आहे. आपण आलोय आता मधी. हे जे बोर्ड तुम्हाला दिसतंय त्यात एलिफंटा लेणीबद्दलची माहिती यात तुम्हाला 3 भाषेत भेटेल, हिंदी, इंग्लिश, मराठीमध्ये. चला आता आपण जाऊया लेणी क्रमांक 1. या लेणी गुफामध्ये तुम्हाला शिवलिंग बघायला भेटेल, बाकी शिल्पकला पण बघायला भेटतील. या गुफामध्ये त्रिमूर्ती शिवाची 18 फूट उंच इतकी आहे. येथे शिवाची तांडव नृत्य, शिव पार्वती विवाह आणि इतर अनेक भव्य शिल्पे आहेत. या मूर्तीचे नाव आहे कल्याणसुंदर मूर्ती असे आहे. ही मूर्ती शिव पार्वती विवाहाचे चित्रण करणारा हा शिल्पपट येथील एक उत्कृष्ट कलाकृती आहे.
या लेण्यांमधील शिल्पकाम शैव संप्रदायाचे असून हिंदू पारंपरिक कथा, विशेषतः शिवाचे विविध रूपे आणि कथा दर्शवणारे भव्य आणि उत्कृष्ट कोरीवकाम येथे पाहायला मिळेल तुम्हाला. ही आहे मूर्ती अंधकासूर वध, जे शिवद्वारे अंधकासूरचा वध केला होता त्याची ही चित्रण शिल्पलेख आहे. छान असे कोरीवकाम इथं केलेलं आहे. प्रत्येक मूर्ती पूर्ण दगडामध्ये कोरलेली आहे. तर आपण आता आलो आहे अर्धनारीश्वर शिवमूर्ती, जे शिव पार्वतीची मूर्ती इथं कोरलेली आहे. तुम्ही बघू शकता, टॉर्च मारून बघताय लोक, तर तुम्ही पण टॉर्च येताना घेऊन या. तर ही मूर्तीचं नाव आहे त्रिमूर्ती, हिला महेश मूर्ती असंही म्हणतात. हिची उंची सुमारास 20 फूट इतकी आहे. ही मूर्तीचं नाव आहे गंगाधर मूर्ती. या शिल्पपटामध्ये गंगावतरणाच्या दैवी घटनेमध्ये भगवान शिवाची भूमिका दाखवली आहे. गंगा स्वर्गातून पृथ्वीवर अवतरण्याची कथा पुराणांमध्ये आलेली आहे. या कथेनुसार सरज राजाचा नातू भगीरथ याने गंगेला पृथ्वीवर आणण्यासाठी कठोर तपश्चर्या केली आणि त्याच्या तपाने प्रसन्न होऊन गंगा पृथ्वीवर येण्यास तयार झाली. तर आपली लेणी क्रमांक 1 संपलेली आहे. आपण जाणार आहे लेणी क्रमांक 2, 3, 4, 5कडे. तर इथं स्वच्छतागृह पण आहे आणि पिण्याचे पाण्याची सोय पण इथं केलेली आहे. फॉरेनर तर इथं तुम्हाला भेटतीलच.
जर तुम्ही दुपारच्या वेळेस आलात तर इथं तुम्ही जेवणही करू शकता. घरून टिफिन आणून इथं जेवणाची खूप छान अशी सोय इथं केलेली आहे. निसर्गरम्य वातावरणात तुम्ही पोटभर जेवण करू शकता. इथं वातावरण खूप छान आहे, इथं हिरवगार एक नंबर. बघू शकता पर्यटक इथं बसलेले आहेत. आपण जातोय आता लेणी क्रमांक 2कडे. तर लेणी क्रमांक 2 तुम्ही बघू शकता पर्यटक येत आहे वापस. तर आपण दोन नंबरची लेणीमध्ये आपण काही जात नाही, बाहेरून तुम्ही बघू शकता. मी बाहेरून डायरेक्ट लेणी क्रमांक 3कडे जाणार आहे. बाकी स्टुडंट तुम्ही बघू शकता वापस येता येते. आपण जातोय आता लेणी क्रमांक 3कडे आलोय आपण. 3 नंबरची लेणीमध्ये आपण आत जाऊया. तुम्ही बाहेरून बघू शकता 3 नंबरची लेणी कशी दिसते. छान असे वातावरण आहे बघा. पूर्ण खडकामध्ये कोरलेली ही गुफा आहे. बघा 3 नंबरची गुफा कशी दिसते इथं. आणि प्रत्येक गुफामध्ये इथं बोर्ड लावलेले आहेत, तुम्ही बघू शकता. स्क्रीनशॉट मारून बाकी माहिती तुम्ही इथं वाचू शकता. छान अशी लेणी इथं तुम्हाला बघायला भेटेल. 3 नंबरची लेणी आता झालेली आहे. आपण जाणार आहे आता लेणी क्रमांक 4कडे. या प्राचीन लेण्या समुद्रातील एका डोंगरात कोरलेल्या आहेत आणि त्या भव्य आकाराच्या शिल्पासाठी प्रसिद्ध आहेत, विशेषतः भगवान शिवाला समर्पित असलेल्या शिल्पासाठी. आपण जातोय आता लेणी क्रमांक 4कडे. बघू शकता लेणी क्रमांक 4 तुम्ही बाहेरून कशी दिसते ते. आपण आज जाऊया 4 नंबरच्या लेणीमध्ये जातोय आपण आता. व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि जे लोक नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण आलोय आता लेणी क्रमांक 4कडे. बघू शकता हे स्टुडंट पिकनिकला आले. तर इथं पण लेणीचा 4 नंबरचा बोर्ड लावलेला आहे, तुम्ही माहिती इथं वाचू शकता. आणि लेणी क्रमांक 4 मध्ये इथं शिवलिंग बघायला भेटेल तुम्हाला. बघू शकता शिवची पिंड बघू शकता. सिक्युरिटी गार्ड इथं बसलेले आहेत. प्रत्येक लेणीजवळ सिक्युरिटी गार्ड आहे, बाहेर पण आहेत, आतमध्ये पण आहे. जर तुम्हाला गाईड पाहिजे असेल तर गाईड पण तुम्हाला भेटून जाईल. तर 4 क्रमांकाची लेणी आपली झालेली आहे. आता आपण जातोय लेणी क्रमांक 5कडे. मला तर खूप छान वाटले लेण्या सर्व. आपण जातोय आता लेणी क्रमांक 5कडे. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. लेणी क्रमांक 5 थोडं डाऊनमध्ये आहे.
इथं बघू शकता, इथं बाहेरून शॉप आहेत जे तुम्ही लिंबू सरबत वगैरे, नाश्ता वगैरे, ब्रेकफास्ट इथं करू शकता. 5 नंबरची लेणी काही इथं खास नाही आहे. मी इथं काही पुढे जात नाही, इथूनच वापस जाणार आहे मी आता. हे लास्ट पॉईंट आहे इथं लेण्यांचा. तो बघू शकता मागे पाठीमागे लेणी क्रमांक 5 आहे. तर आपण जातोय आता वापस, आपल्याला टाईम झालेला आहे. माकडांपासून थोडा सावध राहा तुम्ही, जर आले तर आपले मौल्यवान वस्तू जपून ठेवा. या लेण्यांची निर्मिती अंदाजे 5व्या ते 8व्या शतकादरम्यान झाली असावी असे मानले जाते. या लेण्या अखंड खडकामध्ये कोरलेल्या आहेत. एलिफंटा लेणी प्रामुख्याने भगवान शिवाला समर्पित आहे. येथील शिल्पकला शैव संप्रदायाची आहे. तर माझे पूर्ण लेण्या पाहिले आहेत, तुम्ही पण नक्की या. आपण जातोय आता वापस. आणि अजून एक गोष्ट, याला जागतिक वारसा केव्हा मिळाला माहिती आहे का? 1987 साली या लेण्यांना युनेस्को जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळालेला आहे. खूप छान अशा या लेण्या आहेत, तुम्ही पण नक्की या. तर आपण आता जातोय वापस. तुम्ही बघू शकता इथं शॉप आहेत, खूप छान छान वस्तू इथं तुम्हाला बघायला भेटतील, जसं की बायनाकुलर, खडकामध्ये कोरलेल्या मूर्त्या, डायमंड टाईप वस्तू बघू शकता. केला माकडाने कांड, आधीच सांगितलं होतं माकडांपासून सावध राहा. गेले 2 पोंग्याचे पुढे वाया मॅडमचे. बघा कसे खाताय ते माकडं पोंगे. तर आपण जाऊया पुढच्या शॉपला. बघू शकता इथं टायमर पण आहे. तर आपले सगळे लेण्या पाहून झालेले आहे, आपण जातोय आता वापस. तुम्हाला कसं वाटल्या लेण्या कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आता समथिंग 3 वाजले आहेत, तरी पण देखा पर्यटक अजून येताच आहे. 3 सव्वा 3 वाजले आहेत. हा जो रोड तुम्हाला दिसतोय पाण्यामध्ये उड्डाण पूल, याचं नाव आहे श्री अटल बिहारी वाजपेयी लिंक रोड, जो मुंबईवरून ओल्ड मुंबईला जातो. तर इथे या ज्या बोट सकाळी येतात त्याच बोट वापस आपल्याला त्याच तिकिटामध्ये आपल्याला वापस घेऊन जातात. तर आपण जातोय आता बोटमध्ये. तर आपण बोटमध्ये बसतोय, जातोय वापस. आपली जर्नी सुरू झाली आहे समुद्रातून. मस्त थंड हवेचा आनंद घेत आपण आता निघालोय. खूप गार हवा अशी लागते छान छान.
एक तास लागतो आपल्याला वापस यायला. तो व्हिडिओ थोडा शॉर्टकट केला आहे एडिट करून. मध्ये छोटे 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 तुम्हाला बेटी बघायला भेटतील. बघा, पर्यटक अजून जात आहे, बघू शकता बोट अजून जाते पर्यटकांची भरून. बाकी आपण आता जातोय गेटवे ऑफ इंडियाकडे वापस. बघा, पोचलोय, दिसतंय तुम्हाला ताज हॉटेल दिसतंय लांबून. इथं इंडियन फ्लॅग पण लावलेला आहे समुद्राकाठी. लवकरच आपण पोचणार आहोत गेटवे ऑफ इंडियाला. वा, छान छान. तर आपण पोचलोय शेवटी गेटजवळ. अजून एकदा जे लोक नवीन आहेत माझ्या चॅनलवर, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपला ब्लॉग आज इथंच एंड होतोय. आपण पोचलोय आता आपल्या गेटवे ऑफ इंडियाजवळ. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. तुमच्यासाठी पुढचा ब्लॉग मी लवकरच घेऊन येईल. Thank you so much.